नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील सर्वात मोठी लिपिक भरतीबाबतची माहिती पाहणार आहोत. तर ही भरती कुठे निघालेली आहे, तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर ही जी भरती निघालेली आहे अहिल्यानगर म्हणजे अहमदनगरमधील सेंट्रल को-ऑपरेटिव्ह बँकमध्ये, तर यामध्ये एकूण सातशे जागांचा समावेश असणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे आणि त्याची पात्रता काय मागितली आहे. तर
तर बघा मित्रांनो, सरळ सेवा नोकर भरतीबाबत विस्तृत जाहिरात. तर या ठिकाणी बघा, the Ahmednagar District Central Cooperative Bank Limited Ahmednagar यामध्ये ही भरती निघालेली आहे आणि यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. बघा, क्लरिकलच्या एकूण सहाशे सदुसष्ट जागा आहे, वाहन चालकच्या एकूण चार जागा आहे आणि सुरक्षा रक्षकच्या एकूण पाच जागा आहे. या पदासाठी ही भरती निघालेली आहे. तर याची पात्रता बघा काय मागितली आहे तर पदानुसार. तर क्लर्कची जी पात्रता मागितली आहे बघा, वयोमर्यादा आहे एकवीस ते चाळीस वर्षापर्यंत आणि जी पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर, लक्षात ठेवायचं एनी ग्रॅज्युएट मागितलेलं आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किमान पन्नास टक्के गुण मिळून उत्तीर्ण असावा. ठीक आहे, पन्नास टक्के गुण तुम्हाला या ठिकाणी ग्रॅज्युएशनमध्ये मागितलेले आहे किंवा तुम्हाला बी श्रेणी म्हणजे सेकंड क्लास उत्तीर्ण असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. तर या ठिकाणी M S C I T पण मागितलेलं आहे. ग्रॅज्युएशन पन्नास टक्के गुणासह उत्तीर्ण आणि M S C I T असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. जर तुमचं M com M B A झालेलं असेल किंवा हे काही झालेलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिल्या जाणार आहे. तर नंतरची पोस्ट वाहन चालकची, फक्त पुरुष उमेदवार, वयोमर्यादा एकवीस ते चाळीस वर्षापर्यंत, पात्रता आहे दहावी पास, दहावी पास असणे गरजेचं आहे आणि तुमच्याकडे वैध व कार्यरत असा किमान हलके मोटर वाहन चालवण्याचा परवाना म्हणजे L M E driving licence या ठिकाणी मागितलेलं आहे. लक्षात ठेवायचं, दहावी पास आणि L M E driving licence असणे आवश्यक आहे. तसेच उमेदवारास अर्ज करण्याच्या तारखेस किमान तीन वर्षे हलके वाहन किंवा जड वाहन चालवण्याचा अनुभव असणे आवश्यक आहे. तुम्हाला या ठिकाणी तीन वर्षाचा अनुभव पण मागितलेला आहे. तर तसेच उमेदवाराचा वाहन चालक पूर्व कार्यकाळ म्हणजे रेकॉर्ड तुमचा चांगला असणे आवश्यक आहे. मोटार वाहनाची सर्वसाधारण देखभाल व दुरुस्ती ज्ञान असणे आवश्यक आहे. उमेदवार शारीरिकदृष्ट्या सदृढ असणे आवश्यक आहे. उमेदवारास मराठी हिंदी भाषा लिहिता वाचता येणे आवश्यक आहे. तर ही पात्रता आहे वाहन चालकची. नंतरची पोस्ट आहे सुरक्षा रक्षक, वयोमर्यादा आहे एकवीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत. ठीक आहे, आणि याची पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर किंवा आर्मी ग्रॅज्युएट. ठीक आहे, जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता किंवा तुम्ही आर्मी ग्रॅज्युएट असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तर बघा, उमेदवार माजी सैनिक असल्यास त्यांचे वय जाहिरात दिनांक प्रसिद्धी झाल्याच्या रोजी अधिकतम पन्नास वर्षापेक्षा जास्त नसावे. तर माजी सैनिकांना या ठिकाणी पन्नास वर्षापर्यंत वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी या तीन प्रकारच्या पोस्ट दिलेल्या आहे आणि तिची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. जर तुम्हाला या ठिकाणी अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. तर एक्झाम शुल्क बघा, सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांना क्लरिकलसाठी असणार आहे सातशे एकोणपन्नास रुपये, वाहन चालकसाठी असणार आहे सहाशे शहाण्णव रुपये आणि सुरक्षा रक्षकसाठी असणार आहे सहाशे शहाण्णव रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ठीक आहे, ही फी सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांना भरावी लागेल. ज्या विद्यार्थ्याची नेमणूक होणार आहे त्यांचा प्रथम एका वर्षासाठी परीक्षा विधीन कालावधी राहणार आहे. यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे पगार दिला जाईल हे दिलेलं व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तुमची या ठिकाणी शंभर गुणांची परीक्षा घेतल्या जाणार आहे आणि ही परीक्षा तुमची ऑनलाईन होणार आहे. वेळ असणार आहे नव्वद मिनिटाचा. ठीक आहे, आणि यामध्ये बघा, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, गणित, संगणक, माहिती तंत्रज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयावर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे आणि परीक्षा तुमची मराठी माध्यमातून होणार आहे. लक्षात ठेवायचं, नव्वद गुणाची तुमची ऑनलाईन परीक्षा घेतल्या जाणार आहे, नव्वद प्रश्न असणार आहे आणि सिलेबस या ठिकाणी दिलेला व्यवस्थित चेक करून घ्यायचं. आणि नंतर तुमची या ठिकाणी दहा गुणाची मुलाखत पण घेतल्या जाणार आहे. पाच गुण तुम्हाला शैक्षणिकसाठी राहणार आहे, शैक्षणिक अर्हता अनुभवासाठी, आणि पाच गुण तुम्हाला बँकेने गठीत केलेली मौखिक मुलाखत याद्वारे होणार आहे. तशी शंभर मार्कच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. ठीक आहे, संपूर्ण निवड प्रक्रिया कशा प्रकारची राहणार आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. एक्झाम सेंटर बघा, उमेदवाराची संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा प्रामुख्याने अहमदनगर जिल्ह्यातील केंद्रावर घेण्यात येईल. मात्र आवश्यकतेनुसार जिल्ह्याबाहेरील इतरही जिल्ह्यातील केंद्रावरही परीक्षा घेतली जाईल. तर आवश्यकता वाटली तर तुमची इतर जिल्ह्यात पण एक्झाम या ठिकाणी होऊ शकते. तर बघा मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे सत्तावीस सप्टेंबर सायंकाळी पाच वाजेपर्यंत. लक्षात ठेवायचं, सत्तावीस सप्टेंबर सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरता येणार आहे आणि उद्यापासून अर्ज भरायला पण सुरुवात होणार आहे. सत्तावीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. ही साईट चेक करायची, यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. ठीक आहे, अर्ज भरताना तुम्हाला काही अडचणी आल्या असेल तर हे जे नंबर दिलेले आहे या नंबरवर तुम्ही संपर्क करायचा. ठीक आहे, हे नंबर दिलेले आहे त्यांचे हेल्पलाईन नंबर आहे, यावर तुम्ही संपर्क करू शकता काही अडचणी आल्या तर.
तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, तेरा सप्टेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि सत्तावीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. सत्तावीस सप्टेंबर सायंकाळी पाच वाजेपर्यंतच तुम्ही आपला अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर मी जे साईट दिलेली आहे त्या साईटवर जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.